तेल्हाऱ्यात गणेशोत्सवाचे भव्य आगमन, अध्यात्म व विज्ञानाचा अनोखा संगम. शतपूर्ती गणेशोत्सव मंडळ तसेच श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या सप्तशतकोत्तर महोत्सवी वर्षानिमित्त सेठ बन्सीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीत गणरायाचे आगमन व स्थापना मोठ्या जल्लोषात करण्यात आली. रिद्धी सिद्धीसह आकर्षक व सुबक अशी गणेश मूर्ती संस्थेत बसवण्यात आली. माननीय संचालक डॉक्टर विक्रम जोशी यांच्या निवासस्थानापासून गणरायाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. संस्थेचे सर्व संचालक मंडळ, तिन्ही विभागांचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले. मुलींच्या लेझिम पथकाने आणि विद्यार्थ्यांच्या बँड पथकाने या मिरवणुकीला विशेष रंगत आणली. लहान मुलांनी विठोबारायांच्या वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेचे अनुकरण करून ज्ञानेश्वरी ग्रंथदिंडी सादर केली. टाळ मृदंगाच्या निनादात गणरायाचे स्वागत करत त्यांनी उपस्थितांचे मन जिंकले. या सोहळ्यात भारतीय संस्कृतीचा अध्यात्माकडून विज्ञानाकडे हा संदेश प्रतिकृतीच्या माध्यमातून प्रभावीपणे साकारण्यात आला. प्रतिकृतीत चंद्रयान, अंतराळवीर तसेच ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग घेतलेल्या भारतीय सेना दलातील रणरागिणी स्त्रियांचे दर्शन घडवण्यात आले. या सोहळ्यात संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, उपाध्यक्ष बेनी प्रसादजी झुंझुनवाला, व्यवस्थापक राजेंद्रजी शहा, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाचे अध्यक्ष विठ्ठलराव खारोडे, संचालक डॉक्टर विक्रम जोशी, विष्णू भाऊ मल, संचालिका अश्विनीताई खारोडे, प्राचार्य गोपाल फापट, उपप्राचार्य प्रदीप वाघ, पर्यवेक्षक राजेंद्र कोरडे तसेच शिक्षक प्रदीप राऊत, मोहन गांधी, संतोष गावंडे, सुनील देशमुख, नितीन बनकर यांच्यासह इतर शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश मूर्तीचे पूजन उपाध्यक्ष बेनीप्रसादजी झुंझुनवाला यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यात्म, संस्कृती व विज्ञानाचा संगम घडविणाऱ्या या भव्य उत्सवामुळे तेल्हारा नगरीत उत्साहाचे आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले. DCN न्यूज करिता संपादक संदीप सोळंकेसह संपादक सागर खराटे यांचा हा वृत्तांत. बातमी निवेदिका पूजा खापरकर.